पीडीएमसी रुग्णालयात काही दिवसांपूर्वी रुग्णाचा मृत्यू झाला होता. डॉक्टरांच्या हलगर्जीपणाने रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला होता. या घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. गोपाल वामन बाजडला कावीळ झाला होता म्हणून पीडीएमसी मध्ये दाखल करण्यात आलं. एक डिसेंबरला ऍडमिट केलं, दोन डिसेंबरला या रुग्णाचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी आवश्यक उपाय केले नाहीत म्हणून रुग्णाचा मृत्यू झाला असा आरोप नातेवाईकांचा आहे. मनसे महिला शहर उपाध्यक्ष साधना वानखडे यांनी देखील विविध आरोप केले आहेत.
पीडीएमसी रुग्णालयात रुग्णाचा मृत्यू झालाय, याला कारण डॉक्टरांची दिरंगाई असल्याचा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी केला आहे. गोपाल वामन बाजड वय चौपन्न वर्षीय यशोदानगर येथे राहणाऱ्या इसमाला कावीळ झाल्याने पीडीएमसीत दाखल करण्यात आलं. एक डिसेंबरला ऍडमिट केलं व दोन डिसेंबरला रुग्णाचा मृत्यू झाला. या घटनेने त्याच्या नातेवाईकांना धक्का बसला आहे. डॉक्टरांच्या दिरंगाईने मृत्यू झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. रुग्णाला भेटण्यासाठी चाळीस रुपये फी घेतात असाही आरोप मनसे महिला शहर उपाध्यक्ष साधना वानखडे यांनी केलाय.
मी साधना वानखडे, maharashtra नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष आणि माझा पेशंट इथे एक तारखेला पंजाबराव देशमुख हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला आम्ही आणि त्याची कंडिशन थोडी जा क्रिटिकलच होती. आम्ही जेव्हा ॲडमिट केला तेव्हा इथल्या डॉक्टरांनी कुठलाही इलाज किंवा त्याचा उपचार न करता दुसऱ्या दिवशी त्याची डेथ झाली. आणि जेव्हा आम्ही सी टी स्कॅन आणि ब्लड रिपोर्टचे जेव्हा त्यांनी पैसे भरायला लावले, आम्ही पावत्या आणल्या. त्यांना तर सांगितलं की सर आम्ही पावत्या आणलेल्या आहेत, तुम्ही ब्लड रिपोर्ट त्याचा हे करून घ्या. आणि त्यानंतर आम्ही जेव्हा सी टी स्कॅनला त्यांना मा वारंवार त्यांना सांगत होतो की बा याचा सी टी स्कॅन तुम्ही पावती फाडलेली आहे, सी टी स्कॅनला न्या, सी टी स्कॅनला न्या, तर त्या पेशंटला सी टी स्कॅनलाही घेऊन गेले नाही आणि कुठल्या प्रकारचं त्याचं सॅम्पलही घेतलं नाही, फक्त पैसे घेऊन घेतलेले आहे ब्लड रिपोर्टचे आणि सी टी स्कॅनचे. मेडिसिन आणलं आम्ही अडीच हजाराचं, मेडिसिनही कुठल्या प्रकारचे लावण्यात न आलं. आम्ही वारंवार त्यांना विनवणी केली का मेडिसिन लावा त्या पेशंटला, पण पेशंटला विनवणी केल्यानंतरही त्यांनी पेशंटला मेडिसिन लावलेलं नव्हतं. त्यानंतर आम्ही परत त्यांच्याशी वाद घातल्यानंतर ते म्हणत होते डॉक्टर की बा तुम्ही तुमच्या हाताने लावा म्हणे. तर आम्ही त्यांना म्हटलं का बा आम्ही जर आम्ही स्वतः जर इलाज करत अस करता आला असता तर आम्ही आमच्या घरी केला असता. त्यानंतर आम्ही वरिष्ठांना फोन लावले, त्याच्यानंतर त्यांना साधं सलाईन लावण्यात आलं. आणि तिथ इथल्या नर्स आम्हाला जेव्हा म्हणत होत्या का आम्ही म्हटलं ताई म्हटलं मेडिसिन लावा, तर त्या म्हणतात हे कुठलं आणलं तुम्ही मेडिसिन? आम्ही तर म्हटलं आमच्या मनाने तर आणलेलं नव्हतं हे मेडिसिन, डॉक्टरनी जेव्हा आम्हाला लिहून दिली चिठ्ठी तेव्हाच आम्ही मेडिसिन आणलं. म्हणजे इथला कारभार जो आहे, पेशंटला जेव्हा आपण ॲडमिट करतो का बा नातेवाईकाला असं वाटतं की त्याच्यावर उपचार चालू आहे, पण कुठल्याही प्रकारचा उपचार इथं योग्य प्रकारे मिळत नाही पेशंटला. आणि पेशंटचे नातेवाईक वारंवार त्यांना विनवण्या केल्यानंतरही कुठल्याही प्रकारचं त्यांना मदत म्हणजे पेशंटला वाचवण्याचे कुठलेही प्रयत्न केल्या जात नाही या ठिकाणी. आणि एक नवीन आणखी मुद्दा आहे का इथे जेव्हा पेशंट ॲडमिट करतो आपण, जेव्हा नातेवाईक त्याला भेटायला येतात तर नातेवाईकाला भेटण्यासाठी यांनी चार्ज ठेवलेला आहे, चाळीस रुपये पर कॅन्डिडेट तिथं चार्ज असते.
डीनलाही जर भेटायचं आहे आपल्याला तर त्याच्यासाठी चाळीस रुपये आपल्याला पावती फाडावं लागतं, तेव्हा कुठे जाऊ देतात. पुन्हा म्हणजे सकाळी आपण पेशंट भरती करून संध्याकाळी आपल्याला माहीत पडते का तुमचा पेशंट गेला. हे जबाबदारी कशी, म्हणजे लापरवाही का बरं, कसं काय? जसा पेशंट आपल्या घरी राहते, आपण त्या पेशंटची काळजी घेतो आपलंशी, तर इथे तसंच पाहिजे ना. इथं त्यांना करायला हवं ना असं का पेशंट मग सकाळी भरती केल्यानंतर संध्याकाळी का बरं पेशंट हे होऊन जाते, कसा मरते पेशंट? तुमचे तुमचे घरचे लोक भरती इथं झाल्यानं तुमच्या घरचे नाही होत कसं, तुमच्यासोबत नाही होत कसं, पण गरिबासोबतच का होते असं? अशी लापरवाही का बरं, कुठपर्यंत चालली अशी लापरवाही?
आमचा पेशंट जेव्हा एक तारखेला आम्ही ॲडमिट केला, त्याचं नाव आहे गोपाल बाजड आणि तो न त्याच्या म्हणजे पिलिया झाला होता त्याला आणि त्याला योग्य उपचार न मिळाल्यामुळे त्याला डे त्याची डेथ झाली दोन तारखेला.